नमस्कार, ज्ञानेश्वर वाघमारे, मावळ न्यूज मध्ये आपलं एक्सप्रेस मध्ये आपलं स्वागत आहे. मावळ तालुक्यामध्ये लंकेवाडी या ठिकाणी. खरंच मावळ तालुका हा आपला शिवाजी महाराजांची भूमी, म्हणजे स्वराज्य निर्माण केलं शिवाजी महाराजांनी मावळ तालुक्यामध्ये येऊन. असाच एक आदर्श घेऊन संतोषजी तलावडे हे येत आहे आपल्या मावळ तालुक्यामध्ये. आज राजपुरी गावचे हे एक रहिवासी आहेत. तिथलाच एक विद्यार्थी मुंबईमध्ये कराटे चॅम्पियन, कराटे जे कोर्स शिकवत आहे आणि शिकवत आहे, पण हे तिथल्या मुंबईतल्या लोकांना घेऊन मावळ तालुक्यामध्ये येऊन ट्रेनिंग देतात. खरंच निसर्गाच्या सानिध्यात लपलेलं हे, डोंगराच्या कुशीत लपलेलं हे घोणशेत गाव किंवा लंकेवाडी असू, लंकेवाडी ठिकाणी या ठिकाणी आहेत. आपण संतोष सरांकडून जाणून घेऊयात. सर, खरंच तुम्हाला निसर्ग कसा वाटतो आणि तुम्ही ह्या मावळ तालुक्यात येऊन ह्या मुलांना, मुंबईच्या मुलांना ट्रेनिंग देता कराटेच्या, म्हणजे संरक्षण कसे करावे? खरंच सर, तुमचं मोलाचा वाटा आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, काय सांगू शकता सर तुम्ही ह्याबद्दल? सर, तुमचा परिचय द्या.
मी संतोष तलावडे सर. मी ह्या घोणशेत गावामध्येच माझा जन्म झाला आणि ह्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये मला नेहमी आवडतं. आणि मी अनेक विद्यार्थी घेऊन आज मुंबईसारख्या ठिकाणी माझे क्लासेस आहेत, पुण्यासारख्या अनेक सिटीमध्ये क्लासेस, शहरी भागांमध्ये. शहरी भागांचं जीवन एवढं धावपळीचं असतं का त्यांना निसर्ग आणि याचं काही तालतंत्र नसतं किंवा काही माहीत नसतं का काय असतं. तर ते माझा एकच उद्देश असतो माझ्या विद्यार्थी घेऊन येण्याचा का बाबा नॅचरल हवा किंवा नॅचरल गावं किंवा नॅचरल सगळ्या वातावरणात राहावं आणि मुलांना किंवा काही वेळ काळ आली तर अशाही अवस्थेत माणसांनी राहायचं हे करावं. त्यासाठी मी नेहमी मुलांना अशा गाव खेड्याच्या ठिकाणी ट्रेनिंगसाठी किंवा स्वसंरक्षणासाठी घेऊन
सर, पण खरंच तुम्हाला गावची ओढ, म्हणजे तुम्ही ज्या गावामध्ये जन्मलात, ही जन्मभूमी मावळ तालुका, शिवाजी महाराजांनी स्वतः मावळ्यांना घेऊन स्वराज्य निर्माण केलं, तसं तुम्ही ह्या अख्ख्या जे तरुण होतकरू मुंबईतली व्यक्ती त्यांना घेऊन तुम्ही हे करता, मावळातल्या लोकांना पण तुम्ही ट्रेनिंग देता, खरंच या मागचं कारण सांगू शकता का?
माझा उद्देश एकच आहे का आताच्या सध्याच्या पिढीने पूर्ण व्यसनधीन राहावा आणि नेहमी स्वसंरक्षणाचे धडे ठेवा. आज महिला आणि मुलींनी लहानपणापासून स्वसंरक्षणाचे धडे घ्यावा, हा माझा उद्देश आहे. आणि अनेक वर्षापासून, गेल्या 30 वर्षापासून मार्शल आर्टमध्ये मी आहे आणि अनेक ठिकाणी जाऊन म्हणजे गावखेड्यात जाऊन मी ट्रेनिंग घेतो किंवा ट्रेनिंग देतो, स्वसंरक्षणाच्या माहिती सांगतो किंवा लेक्चर सांगतो. तर त्याच्या मागचं एवढंच कारण आहे का सध्या महिला आणि मुलींवर होणारा अत्याचार हा कुठेतरी थांबावा किंवा माझ्या त्या ट्रेनिंगमुळं, माझ्या तेवढ्या 2 मिनिटामुळे किंवा 2 सेकंदामुळं कुणाचा जीव वाचत असेल तर त्याचा मला आनंद आहे.
खरंच सर, तुम्ही खूप सांगू शकता. तुम्ही काय सांगू शकता आपल्या संतोषजी सर हे यांच्याबद्दल काय सांगू शकता तुम्ही? बोला.
सर, मी एवढंच सांगू शकतो की <clears throat> या धकाधकीच्या जीवनामध्ये ज्याही महिला विद्यार्थिनी या लेडीज लोक असतात, ज्या बाहेर
असुरक्षित.
असुरक्षित स्वतःला मानून घेतात. पण आमच्याकडे ट्रेनिंग केल्यानंतर ज्याही मुली अशा मार्केटला कुठेही बाहेर कितीही लोकांमध्ये जर का गेल्या तर त्यांच्या मनातली भीती जे निघते ते काढण्यासाठी आम्ही वारंवार हे प्रयत्न करत असतात आणि सरांच्या मार्गदर्शनाखाली हेच आमचं प्रात्यक्षिके शिकवले जातात.
बाळा, तुला कसं वाटतं, संतोष सर तुम्हाला शिकवतात, तुला कसं वाटतं? तू तू
मला चांगलं वाटतं की सर शिकवतात, त्यांची ट्रेनिंग लई चांगली आहे.
आणि तू काहीतरी होऊ शकतो का? म्हणजे तुला काय वाटतं, पुढे काय व्हावं?
मला पोलीस व्हावं असं वाटतं.
पोलीस व्हावं वाटतं. मग संतोष सराच्या मार्गदर्शनाने तू होऊ शकतो का?
होऊ शकतो.
तुम्ही काय सांगू शकता?
मला पण चांगलं वाटतंय. ते सर मला ट्रेनिंग देतात, तर मला पण चांगलं वाटतं की मी माझ्या समोर कोणी पण अत्याचार झाला तर मी तुला वाचू शकतो. तेच.
दीदी, तुझं नाव काय? तू काय सांगू शकते? बोल. तुला कसं वाटतं?
हिंदी में बोल सकते हैं.
हिंदी में बोलो, बोलो हिंदी में.
मेरे को अच्छा लगा, मतलब ये सब चीज़ें हमने कभी सीखा नहीं था और तलवारबाजी, gun shooting, karate, fight matching, ये सब हमको मतलब उतना आइडिया नहीं था और अभी आने के बाद यहाँ पे सर ने सिखाया तो मेरे को बहुत अच्छा लगा.
और आगे बढ़ के तुमको क्या होना मांगते?
मेरे को पुलिस बनना है.
पुलिस बनना है?
हाँ.
और संतोष सर ट्रेनिंग देते क्या आपको?
हाँ, देते हैं ना.
हम्म?
हाँ सर, बहुत अच्छा ट्रेनिंग देते हैं.
पूरा देते. खरंच आपण पाहू शकता की संतोषजी तलावडे आहेत, हे मावळचे रहिवासी आहेत आणि हे मुंबईमध्ये येऊन आपल्या मुंबईतल्या मुलांना आपल्या खेडेगावात येऊन निसर्गाच्या सानिध्यात जे आहे हे ज्ञान देतात, ते स्वतः ट्रेनिंग देतात ते. आणि यांचे जे विद्यार्थी आहे हे आहे स्वतः त्यांना वाटतं पोलीस व्हावं, IPS व्हावं, UPSC करून त्यांची परीक्षा देऊन पास व्हावं आणि खूप मोठ्या महाराष्ट्रामध्ये चांगल्या पदवीला जावं. खरंच संतोषजी तलावडे यांचं करावे तेवढं कौतुक कमीच आहे. धन्यवाद. ज्ञानेश्वर वाघमारे, मावळ न्यूज एक्सप्रेस.